डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या रोजंदारी मजदूर तथा प्रकल्पग्रस्त मजदूरांच्या हक्कासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांनी या अगोदर सर्व मजदूरांना घेऊन काम बंद आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर त्यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारावर बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले होते. त्यामध्ये त्यांनी पीकेव्हीच्या दोन्ही मुख्य प्रवेशद्वारावर ताबा घेतला होता. शेकडो महिलांसह पुरुषांसह रवी राठे हे अन्नत्याग उपोषणाला बसले होते. ज्यानंतर रवी राठी यांच्यासह शेकडो महिलांचे उपोषण सोडून या समितीला मुंबई येथील बैठकीत बोलवण्यात आले. दिनांक तेवीस सप्टेंबरला अन्नत्याग उपोषण समन्वयक समितीचे रवी राठी तथा समन्वयक समितीद्वारे मुंबई येथील मंत्रालयात बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे तथा कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित. बैठकीमध्ये रोजंदारी मजदूरांना पगारवाढी संदर्भात प्रस्ताव पुढे पाठवण्यात आले. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांना पीकेव्ही भरतीत पन्नास टक्के प्राधान्य देण्यात येईल या संदर्भात आश्वासन देण्यात आले. मात्र जोपर्यंत या आश्वासनाची पत्र आम्हाला प्राप्त होत नाही तोपर्यंत सर्व मजदूरांचे काम बंद आंदोलन तथा साखळी उपोषण सुरूच राहील. आमच्या मागण्यांसंदर्भात शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा लक्षवेधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांच्याद्वारे देण्यात आला.
आमची मीटिंग आदरणीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांसोबत झाली. आमचा शिष्टमंडळ सोबत होता. आम्ही त्यांच्याशी भेटलो. काही विषयावर चांगली पॉझिटिव्ह चर्चा झाली. परवाच्या दिवशी आदरणीय कृषी मंत्री साहेब धनंजय मुंडे साहेबांसोबत आमची चर्चा झाली, मीटिंग झाली. काही गोष्टीवर चांगला तोडगा निघाला, तर काही विषयावर आमचा आतापर्यंत संभ्रमच आहे. मुंडे साहेबांनी जे प्रकल्पग्रस्त मजूर आहे, प्रकल्पग्रस्त जे लोक आहे त्यांना पाच पर्सेंट जे राखीव होता तर पन्नास पर्सेंटवर करण्यात येणार आहे म्हणे. प-, पहिलंच मीटिंग जे आहे, काय म्हणतात त्याला, कॅबिनेटची जे मीटिंग आहे त्याच्यात पहिल्याच मीटिंगमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्यात येईल असा त्यांनी एक प्रस्ताव पारित करण्याचा प्रयत्न करत आहे. तर जे प्रकल्पग्रस्त लोक आहेत त्यांना जवळपास सर्वांना तिथे रोजगार मिळेल असा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. राहिला रोजंदार मजुराच्या विषयाबद्दल, तर आम्ही मागणी केली होती ती नाही आहे. त्यांनी प्रस्ताव समोर ऊर्जा आणि कामगार मंत्रालयापर्यंत पोहोचवलेला आहे. तातडीने आम्ही हे प्रस्ताव तिथून तयार करून ऊर्जा मंत्रालय आणि ते आपला कामगार मंत्रालय ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडे पाठवलेलं आहे. पण त्याच्यात आमचा समाधान आतापर्यंत झालेला नाही आहे. त्यांनी जे काही आज ठोस निर्णय किंवा ठोस आम्हाला काही भूमिका तिथे दाखवलेली नाही आहे, तर त्याच्यात आमचं समाधान झालेलं नाही आहे. जिथपर्यंत आमचं समाधान होत नाही तिथपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार, इथेच बसणार आणि झाला नाही तर आम्ही आत्मदहन करायलाही मागे हटणार नाही. आम्ही आत्मदहनची तयारी आम्ही दोनशे पाचशे जण सर्व मिळून इथे आत्मदहन करणार हे सरकारला इंटिमेशन देत आहे. सरकारने याच्यावर हात जोडून विनंती सरकारची की लवकरात लवकर हे मजुरासंबंधित जे विषय आहे, पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे, सर्व महाराष्ट्राचे विषय मजूर पेटणार आहे. नंतर एकशे ऐंशी रुपये मजुरीमध्ये महाराष्ट्राचे मजुराचा काही होत नाही. तर आपल्याला विनंती आहे की ते वाढवून द्यायचा आणि तीनशे पासष्ट दिवस काम द्यायचा, नाहीतर आम्ही शंभर टक्के सांगतो की आत्मदहन करायलाही आम्ही घाबरणार नाही.
maharashtra TV twenty four साठी गुलाब मोहसिंग, अकोला.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसाची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.